हिंगोली या ठिकाणी एक जागतिक महिला दिन एक आगळा वेगळा साजरा केला गेला आहे. याबाबत आपण काय करू शकता, काय बोलू शकता?
अ, उद्या जागतिक महिला दिन आहे. त्या औचित्याने अ, माननीय पोलीस अ, आयुक्त सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय अ, सहपोलीस आयुक्त यांच्या पाठिंब्यातून हा एक अ, छोटेखानी कार्यक्रम आम्ही आयोजित केला, ज्यामध्ये आम्ही अ, सर्व ज्या महिला पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या आरोग्याची संपूर्ण तपासणी, प्राथमिक तपासणी करतोय. आणि या प्राथमिक तपासणीसाठी आम्हाला मदरहूड हॉस्पिटल जे आहे खारघरचं, त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी संपूर्ण त्यांची डॉक्टर्स आणि सपोर्ट स्टाफ यांना हजर ठेवून अ, संपूर्ण पोलीस महिला कर्मचारी यांना अ, मोफत अ, तपासणी अ, करून देतात आहे. त्याच्यामुळे अ, एक महिला ज्या सर्व आमच्या वर्किंग वुमन आहे, पोलीस खात्यात काम करणाऱ्या महिलेला जो त्रास होतो, अ, तिला बऱ्याच अ, म्हणजे प्रसंगांना सामोरं जावं लागतं आणि तिला घर आणि संसार सांभाळून जी ती नोकरी करते, यामध्ये तिच्या अ, जे शरीराकडे किंवा तिच्या स्वतःच्या तब्येतीकडे ती लक्ष देत नाही. तर या निमित्ताने सर्व टेस्ट एका छत्राखाली एका ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिल्या, जेणेकरून आमच्या सर्व पोलीस महिलांची काळजी घेतल्या जाईल आणि जर काही तिला समस्या असेल तर ती वेळीच अ, स- म्हणजे त्याच्यावर उपचार होईल आणि ती चांगली अ, आरोग्यदायी राहील, हा त्याच्यामागील उद्देश आहे.
या कार्यक्रमाला police commissioner, joint C P उपस्थित राहिले. त्यांनी काय मार्गदर्शन केलं?
त्यांनी सर्व महिलांना हेच सांगितलं, सी पी सरांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की सर्व ज्या महिला आहे यांना घर, संसार आणि नोकरी या दोन टप्प्यांवर, दोन आघाड्यांवर ती लढत असते, तर तिच्यासाठी आरोग्याकडे लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून तिच्या आरोग्यासाठीच हा जो आज सु- उपक्रम सुरू झाला याला त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि स्वागत केलं.